महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार दोन हजार चोवीस चे पुरस्कार सोहळा सामाजिक न्याय भवन भंडारा येथे मोठ्या थाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख अतिथींचे माया टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनींकडून स्वागत गीत व शिवरायांच्या जीवनावर आधारित एकच राजा इथे गाजला या गीतावर नृत्य सादर करीत अतिथींचे स्वागत करण्यात आले.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
अरे टाळ्या व्हायला पाहिजे एकदा.
शिवबा प्रेमाबळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबा प्रेमाबळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय ॲडव्होकेट किशोर लांजेवार होते, तर मुंबई बॉलिवूडचे प्रसिद्ध सिने हास्य कलाकार व अभिनेते भारत गणेशपुरे, संविधान बचाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, महाराष्ट्र इमारत व कामगार कल्याण समितीचे सदस्य मार्तंडराव भेंडारकर, शिवराम गिरीपुंजे, ज्येष्ठ साहित्यिक नाशिक चौरे तथा महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सरपंच, उपसरपंच, युवा नेते यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
नरेश मोटघरे जाओ नत्थूजी के लिए. व्यवसाय व्यवसाय करता आपण त्यांना देत आहोत. सौ नेहा नरेश मोटघरे. पुढील नाव सौ अदिती काळबांधे, समाजसेवा. सौ अदिती काळबांधे, समाजसेवा. यानंतर श्री सुनीलजी लांजेवार, समाजसेवा. श्री.
सदर कार्यक्रमाप्रसंगी हास्य अभिनेते भरत गणेशपुरे यांनी चला हवा येऊ द्या या काम कार्यक्रमातील काही विनोदी गप्पा मंचावर करीत उपस्थितांचे मन जिंकले. त्यामुळे सभागृहात उपस्थितांमध्ये हास्य किल्लोळ निर्माण झाला.
शशिकांत भोयरजी जींनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी व्यवस्थित डाय वगैरे करून आलेले सर्व पत्रकार आणि गेल्या महिन्याभरापासून कार्यक्रमासाठी कोणती साडी नेसू असं नवऱ्याला भंडावून सोडणाऱ्या आमच्या महिला पत्रकार, त्यांची फॅमिली, ह्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. ह्या आता काय आहे का शाळेवेळेचा काही कार्यक्रम असेल तर काही बोलावं वाटते, म्हणजे पोट्टेला आपण सल्ले देऊ शकतो, पत्रकाराला काय सल्ले द्यावा असा एक प्रश्न पडतोय, कारण ते हुशारच राहते पहिलेपासून, आपण त्याला सल्ले देणं काही बरोबर नाही आहे. पण पत्रकार जे काम करतायत ते खरं तर कधी कधी जोखमीचं पण काम असते. म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या काळात ते खबरी असायचे, आपला जीव जोखीममध्ये टाकून तिकडच्या गटाची काय खबर आहे, इकडच्या गटाची काय खबर आहे, अशी सगळी खबर ते घेऊन येत होते, ते काढत होते. हे आज म्हणजे आपल्याला पेपरमध्ये बातम्या येतात असं वाटतं, ठीक आहे आपण वाचतो आणि कालचा पेपर शिळा होऊन जातो, नवीन एक पेपर येते तो वाचतो, तसाच पडून राहते. पण तो पेपर भरण्यामागं किंवा त्याच्यातलं प्रत्येक वाक्य लिहिण्यामागं हे किती मोठी मेहनत असते हे फक्त पत्रकार लोकच जाणू इच्छितात किंवा त्यांची फॅमिली. या निमित्तानं पत्रकारांची जे फॅमिली आहेत त्यांच्या सौभाग्यवती जे आहेत त्याचं पण मी फार मोठ्यानं कौतुक करतो की असं नवऱ्याला ते या जोखमीच्या कामात टाकतात. तसं माझी बायको पण मला नेहमी जोखमीच्या कामात टाकत असते, पण हा पण मी काही मानत नाही फार. त्याच्यामुळे आमचा संसार जसा सुखाचा आहे तसा तुमचा पण संसार सुखाचा हो. कारण काय आहे की आजकाल बाकी सगळ्या गोष्टी चालू आहेत, फक्त आजकाल कम्युनिकेशन बंद झालं.
सदर सोहळ्याला भंडारा राज्य प्रतिनिधी मदन कमाने, गोंदिया राज्य प्रतिनिधी मोहन तवाडे, विदर्भ प्रतिनिधी सचिन बनसोड, गडचिरोली राज्य प्रतिनिधी कैलास बुरांडे, विदर्भ प्रतिनिधी संजय मानकर, नागपूर राज्य प्रतिनिधी छबीलाल गिरीपुंजे, विदर्भ प्रतिनिधी राजहंस शेंडे, चंद्रपूर जिल्ह्यातील तथा सर्व तालुका पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.